सोलापूर भाजपची जम्बो कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. सोलापूर भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी ही कार्यकारिणी जाहीर केली. यामध्ये शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांचे चिरंजीव तथा नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांना मोठा धक्का बसला आहे. सोलापूर शहरातील भाजप कार्यालयात पत्रकार परिषद घेत ही कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी सोलापूर भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, पांडुरंग दिड्डी यांची देखील उपस्थिती होती. भाजपने शहरासाठी तब्बल 10 उपाध्यक्षांची निवड करण्यात आली आहे. या कार्यकारिणीमध्ये किरण देशमुख यांना वगळण्यात आलं आहे. किरण देशमुख यांच्याकडे युवा मोर्चाचं अध्यक्षपद होतं, त्यांच्याकडून हे पद काढण्यात आलं आहे. त्यांच्या जागी विजय कुलथे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यामुळे देशमुखांना मोठा धक्का बसला आहे. आता देशमुख गटाकडून यावर काय प्रतिक्रिया येते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.